नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय झटपट चविष्ट अशी रेस्टॉरंट स्टाईल पालक चिकनची रेसिपी पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता चिकनचं थिकनेस, कलरही अप्रतिम आलेला आहे. तुम्ही हॉटेलची चिकन खाणे विसरून जाल, पुन्हा पुन्हा ही रेसिपी बनवायला इतकी सोपी आहे. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे ग्रीन चिकन तयार होते. तर हे ग्रीन चिकन म्हणजेच पालक चिकन एकदा कश रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक अँड शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कढईमध्ये तेल घेतले. तेल गरम झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा, एक हा मध्यम आकाराचा मी बारीक चिरलेला कांदा छान नरम होईपर्यंत परतून घेणार आहे. आणि कांदा छान नरम झाल्यानंतर ह्यामध्ये हिरवे वाटण घालायचे. तर ह्या वाटणामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूण मिक्स छान बारीक करून घेतलेली आहे आणि ह्या वाटणालाही छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. छान परतल्यानंतर दोन मध्यम आकाराचे टॅमॅटो तेही छान पेस्ट करून घेतलेली आहे आणि हे टॅमॅटोलाही छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. छान तेल इथे पाहू शकता सुटलेले आहे, टॅमॅटोही शिजलेला आहे. तर ह्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले चिकन मिक्स करत आहे. तर इथे पाऊण किलो चिकन घेतलेले आहे. त्यानुसार तुम्ही तुमच्या मसाल्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर छान हे आपल्याला चिकन दोन ते तीन मिनटं हाय टू मीडियम आचेवर परतून घ्यायचे आहे. जर अशाच प्रकारे जर तुम्ही चिकन सुरुवातीला जर परतले तर हे चिकन झटपट शिजले जाते. तर छान चिकन परतल्यानंतर हळद टाकले अर्धा लहान चमचा, धने पावडर दीड चमचा, जिरे पावडर टाकले एक लहान चमचा, तसेच गरम मसाला टाकला आहे अर्धा लहान चमचा. आणि मसाले छान ह्या चिकनमध्ये मिक्स करून परतून घ्यायचे आहे. तुम्ही हे चिकन सुरुवातीला जितके छान परताल तितके झटपट तयार होते, तसेच चवही अप्रतिम लागते. तर छान परतल्यानंतर इथे एक जुडी पालकाची दोन मिनटं बॉईल करून घेतलेली आहे. तर त्यामध्ये बॉईल करताना पाच ते सहा काजू मी बॉईल करून घेतलेले होते आणि ती छान याची पेस्ट करून घेणे आणि ही पेस्ट ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून झाल्यानंतर मीठ टाकायचे आहे चवीनुसार आणि मीठ ही छान मिक्स करून घ्यायचे. तर ह्यासाठी तुम्ही पाहू शकता आपण चिकन मॅरिनेट करून घेतलेले नाहीत, लगेच झटपट असे बनवायला लगेच घेतलेले आहे. तर छान मीठ मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला हे ग्रीन चिकन किती सैलसर किंवा दाटसर पाहिजे त्यानुसार इथे गरम पाणी मिक्स करून घेतलेले आहे. तर इथे पाहू शकता छान गरम पाणी मिक्स करून झाल्यानंतर इथे आपल्याला गॅसची फ्लेम लो करून झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं चिकन शिजवून घ्यायचे आहे. पालक शिजण्यासाठी तर वेळ लागत नाही. तर इथे पाहू शकता आपले हे चिकनही शिजलेले आहे. तुम्हाला चेकही करून दाखवते. आपले हे ग्रीन चिकन ऑलमोस्ट तयारच आहे. चिकन छान शिजल्यानंतर इथे मी कसुरी मेथी घेतली एक चमचा, छान ही ह्यामध्ये बारीक करून टाकते. कसुरी मेथीने अप्रतिम अशी चव येते, नक्की एकदा ट्राय करा. आणि छान कसुरी मेथी मिक्स करून झाल्यानंतर दोन मिनटं ह्या कसुरी मेथीमध्ये आपल्याला चिकन शिजवून घ्यायचे आहे. तर दोन मिनटानंतर लास्टला यामध्ये एक ते दीड चमचा बटर टाकून तेही छान मिक्स करून घेते. कसुरी मेथी व बटर ऑप्शनल आहेत, पण ह्या दोन्ही गोष्टींनी हे चिकन अजून अप्रतिम लागते, तर नक्की ट्राय करा. तर बटर छान मिक्स करून झाल्यानंतर इथे पाहू शकता दोन मिनटानंतर आपले हे ग्रीन चिकन ऑलमोस्ट तयारच आहे. आता आपण हे छान सर्व करूया. तर इथे पाहू शकता ह्याचा थिकनेस, चिकनचे पीस छान रसरशीत असे शिजलेले आहे. कलरही आपण इथे कोणताही आर्टिफिशियल वापरला नाही, पालकाचाच आपला कलर आलेला आहे. तर छान हिरवीगार कोथिंबीर टाकून हे ग्रीन चिकन सर्व करूया. आणि हे ग्रीन चिकनची रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.